हॅलो, हाय सर्वांना. चला, आम्ही आज जा- गावी जाणार आहे. आमच्या शेतामध्ये वगैरे चाललो आहे, म्हणून म्हटलं तुम्हाला व्हिडिओ दाखव.
चाललोय.
हे बघा, चाललो आहे आम्ही जस्ट. इथं छोटस मंदिर आहे. कशाचं? देवीचं मंदिर आहे ना ती?
लक्ष्मी.
लक्ष्मी, लक्ष्मीचं मंदिर आहे. आषाढ महिन्यात वगैरे नैवेद्य घेऊन भरपूर जण येतात. कोणाकोणाचे नवस बोललेले असतात ते पण येतात. मंगळवेढा विजापूर रस्ता आहे हा. माझं एक आधीचं चॅनल होतं बरं का, पण ते का डिलीट झालेलं आहे बाळाकडनं. प्लीज ह्या पण चॅनलला सपोर्ट करा. आता ओरिजिनल माझं चॅनल आहे, म्हणजे दुसऱ्याचं काहीच वापरलेलं नाहीये त्याच्यामध्ये. कंटेंट जे आहे ते ओरिजिनल आहे. कॉमेडीचेच व्हिडिओ असतात. Petrol pump. Ramkrishna Hari. रस्ते पण छान झालेले आहेत आता, त्याच्यामुळे गाडी काही वाटत नाही असं रस्त्याने फिरायला वगैरे. रसवालाही ना वाटतं इथं. आम्ही इथं रस प्यायचो बरं का दररोज उन्हाळ्यामध्ये. कधी कधी आमचे घरचे बड्डे वगैरे असले ना, आम्ही ह्या प्रिया हॉटेलमध्ये जेवण्यासाठी जातो. छान आहे हॉटेल हे. मंगळवेढ्याच्या आणि मोरोड्याच्या मध्ये आहे. हे बघा, प्रिया हॉटेल. हे बघा. अहो, ते बागेसाठी काय म्हणलं?
आज कॅन्सल झालं, संडे होता.
म्हणलं आज आला असतं ना आपल्यासोबत.
नाही, नाही, तो माणूस गेला दोन दिवस बाहेर.
होय, काय काय देतो म्हणला त्याला?
बघून आल्यावर कळतं.
सगळेच आंबे केले तर ते कसं हे होईल, काय काय दुसरं पण दिलं पाहिजे ना. आम्हाला शेतामध्ये बरे का झाडं लावायची आहेत. प्लीज तुम्ही पण सजेशन द्या की आम्ही कशाचे झाडं लावावं म्हणून, म्हणजे फळबाग म्हणा काही दुसरे वगैरे काही असतील तर ते पण सजेशन द्या, कमेंट करून सांगा. राम कृष्ण हरी. इथं आर टी ओ ऑफिस होतं ना पुढं?
पुढे गेलं उमदीच्या पुढं.
हा, इथं राहायचे बरं का हो पोलीस वगैरे, आर टी ओ गाड्या पकडायचे जास्त तर ट्रकलाच ते थांबवायचे.
कर्नाटक बाउंड्री आहे ना ही?
हा, कर्नाटक बाउंड्री,
हे मरोडा गाव.
मरोडगाव. हे बघा आता इथनं मरोडगाव सुरू होतं.
इथून पाच किलोमीटर कर्नाटक.
हा, उमदीपासनं ना कुठनं?
नाही नाही, ह्या बाजू पाच किलोमीटर अशी येते ना बाउंड्री.
हा हा. आणि हे बघा, तुम्हाला जर लग्नाचे वगैरे बस्ते वगैरे भरायचे असतील ना तर चडचण म्हणजे प्रसिद्ध आहे खूप. अं, कसं हो राज्यात का कर्नाटकमध्ये येतं चडचण, वीस किलोमीटर आहे मंगळवेढ्यापासनं.
कर्नाटक वीस किलोमीटर आहे.
तर सर्व होलसेलमध्ये मिळतं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येऊन घेऊ शकता तिथे, सर्व होलसेलमध्ये मिळतं. अय कसलं फास्ट आहे. अनिल होता का? अशा गाड्या फास्ट हाणते तर परत दुसऱ्याला हे करत. हे बघा मरोडे गाव, छोटसच गाव आहे पण सर्व मरोडे मरोड मरोडे सर्व काही इथं उपलब्ध असतं.
मरवडे मरवडे.
बाजार असतो शनिवारचा, खूप छान बाजार भरतो इथं. खेडेगावच्या सर्व भाजीपाला वगैरे घेऊन येतात बायका, फळांचा व्यापार असतो इथं. हे बघा इथं कोपऱ्यात आहे.
हे बघा, काय पाहिजे?
मी आलो जरा.
हे बघा.
गाडी चालू आहे.
बंद करा ना मग. मी माळव्यावाल्याकडे जाऊ का मग? काय घेऊ का माळवा?
जा. आईला काय पाहिजे?
हे बघा, भाव कनी शंभर रुपये लावतो आणि टोमॅटो कसे देतोय बघा.
आमच्या इथे ते माया सलगर म्हणून आहे, तुमच्या गावची काय येत माया सलगर आहे, सलगर माया माया म्हणून ते आमच्या गावातलीच आहे.
त्याला करा इथं वर धरायचं.
ते ह्याच्या पण प्लॅन केला गेला मध्ये इथं माने वस्ती सोलर मी स्वतः मी घेतलं ती सोलर प्लांट माने.
हा, आहे. सरगरी गुरुजीच गिरी. ते माने.
बत्तीस एकराचा झालेला सोलर प्लांट.
शेतामध्ये करता का?
हा, सोलर.
होय, कसं गव्हर्नमेंटचं आहे का?
अजून ती भाडं घेतली आपण चाळीस हजार रुपये एकर, तीन टक्के वार्षिक.
अच्छा, कुठं?
आणि ते म्हणजे
आमची पण द्यायची होती हो, म्हणून म्हटलं. येड्रावची.
येड्रावमध्ये का आता सध्या माने ती इथे बा वसंत माने, बापू माने, औदुंबर माने.
हा. बर, तुम्ही कुठले आहे?
तर स्टे लावला की औदुंबर माने काय झालंय, अपकृती म्हणजे पोराचं आज्ञांमध्ये वय आहे ना,
हा हा हा
बरोबर आहे आता.
सोळा का चौदा वय आहे पोराचं, त्यामुळे स्टे लागल्यामुळे कंपनी थांबली.
हा. बर.
गदारी तसेच केले, गदारी कवा केली आहे?
त्याला या दहा दिवसात चालू होईल. तुमचं दत्तच आहे का जमीन
कुठं?
बरोबर धरले.
औदुंबर मानेच्या दत्त?
नाही नाही, आमचं बिरोबा मंदिर आहे ना, त्याच्या पाठीमाग कर्नल भारत पाटील.
इथे येड्रावमध्ये आहे का?
येड्राव मध्ये रस्त्याच्या कडेलाच आहे घर.
तर आता कसं त्या प्लांटपासून किती अंतर बघा पाहिजे, कसं त्याची कॅपॅसिटी पाच किलोमीटरच्या आत आहे.
पाच किलोमीटर आहे ना?
मग पाटील पाटील सरच्या वस्तीविषयी काय?
होय, मग पाच किलोमीटरच होत आहे ना ते.
पाटील सर नाही की आमच्या गावात होतं गुरुजी, पाटील गुरुजी, माने वस्ती पाटील गुरुजी.
मला ओळख नाही हो कोणाची. तेव्हा सर आहेत गाडीत, त्यांना विचारा. सर इकडे हो. ए बोल की रे काहीतरी.
हा, बोला.
टोमॅटो कसे दिले रे?
तीस ला अर्धा. तुम्ही शंभर रुपये किलो म्हणलेलं तोंडावर पड चालले काय?
मी यांना ओळखते मी यांना, तुमच्या इथे जाऊन आले त्या ह्याच्या येड्राव चौकात रे, पलीकडे देवळापाशी मी जाऊन आले, यांच्या घरी जाऊन आले, चहा वगैरे पिऊन आलो मी.
होय, मग तेच तुम्हाला सांगते की
काय नाही, यांनी म्हणजे सोलरला जमीन सर
ते हे आता काय कुणाला तर बोलत होते, मी ऐकलं.
ही माने औदुंबर माने अजून ते संपला नाही ना त्याचा.
एकदा आलतो माहिती मी तुमच्या घरी येऊन गेले मी साहेब.
ए, काय पितोय रे तसलं गाणं रे?
ते अजून झालेलं नाही, थांबलं, स्टे लागला
ए पाव किलो दे.
वाट बघायला
आहे बरोबर आहे, पण औदुंबर माने तीस गुंठ्यासाठी स्टे लावला. आप आपक आहे ना पोरग, अज्ञान सज्ञान करण्यासाठी दोन लाख रुपये दिलो त्याला. दोन लाख पण तकडं ते सज्ञान पण तकडं. आता फक्त त्याला अठरा वर्ष पूर्ण झाली ती.
ए ये पाव किलो.
त्याला म्हटलं तलाट्याकडे जा, नोंद ओढून घे, अठरा वर्ष पूर्ण आहे. त्याच्या नावावर आपण लीज करू शकतो मध्ये तीस गुंठा. त्यामुळे सोलर समजा थांबलं.
हे बघा आता आमचं टर्निंग येत आहे.
आमचं टर्न
रस्ता खूप इथं खराब झालेला आहे.
नाही नाही चांगला झाला असं.
इथे काय खराबच आहे.
इथंच आहे टर्निंगला.
हे आमचा रस्ता. पण इथं पाटी ठेवली ना आमच्या गावची यड्राव म्हणून, काढूनच घेते तो. <laughs> सगळे काढूनच नेतात बघा आमची पाटी. <laughs> कोणच ती पाटी राहू देत नाही. चार दिवसाला लावली ती काढूनच घेतलेली आहेच पाटी. काय करतात काय माहिती, भंगारवाल्याला देतात का काय करतात काय माहिती. पाटीच काढून घेतात आमची यड्रावची. नवीन माणसांना तर कळतच नाही हे यड्रावचं इकडं रस्ता फुटतो म्हणून. गुगल मॅप लावूनच मग त्यांना यावं लागतं. हे बघा इथे छोटंसं गार्डन आहे, इथे खेळतात मुलं वगैरे. हे बघा खेळणी वगैरे आहे आतमध्ये. रस्ता आता खूप छान झालेला आहे, आधी खूप खड्डे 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 होत. हे इथं हे आहे काय मंगल कार्यालय.
मग
सर्व कार्य वगैरे कुणाचे असतील तर इथं होतात सर्व कार्य. तांबोळी, तांबोळी नावाचं आहे तांबोळी. इथं द्राक्षचे म बेदाणे जे असतात ते बेदाणे इथं ह्याच्या कशासाठी आणतात इथं?
बनतात
इथं आणतात सर्वजण, वाळू वगैरे घालतात इथं. हे बाग आहे ह्याची फुलांची, मोगरा बारा महिने इथं मोगऱ्याचे फुलं ते असतात आणि बारा महिने बायका असतात इथं कामाला.
फुलांची.
छान झालेला आहे हा आता आमचा रस्ता. हे छोटे छोटे घर आहेत.
किती सुंदर नजारा दिसतोय बघा. हे बघा, ढग खाली आल्यासारखं असं वाटतंय. लोकेशन किती भारी आहे बघा. खेड्याचंच आहे पण असं पाऊस पडल्यामुळे किती छान दिसतंय, हिरवं हिरवं सगळीकडे आणि ढग खाली आल्यासारखं दिसतंय. हे बघा, इकडलं तर किती सुंदर आहे. हे बघा, हे बघा, हे गाळे कसं जाळी लावलेत ना, त्याच्यामुळं तेवढं नाही दिसत. हे बघा किती सुंदर आहे. शूटिंग वगैरे घ्यायला खूप छान आहे इथं. नाही दिसत इकडं काय ती जाळी लावली त्याच्यामुळं असं.
उघडून दाखव ना.
हे बघा, हे बघा, मस्त आहे. हे बघा, तुम्हाला उघडून दाखवती. खूप छान आहे इथं. हे बघा, लोकेशन मस्त आहे. हे बघा, ढग खाली आल्यासारखं असं वाटतंय. हे बघा, इकडं हे नारळ वगैरे लावलेले आहे शेतामध्ये.